हे पायावरी या वारकरी संतांच्या आज जवान सुभेदार संपत गंगारामजी विधाते यांचा सेवानिवृत्तीचा हा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे ज्यांनी आत्ताच खूप मोलाचं असं मार्गदर्शन आपल्याला केले आणि माझे परमस्नेही ते खूप जिव्हाळ्याचे आहेत, कॅप्टन लक्ष्मणरावजी भोरे साहेब, भरधार असं त्यांनी आपलं मार्गदर्शन केले. त्याचबरोबर सुभेदार अरविंद जाधव साहेब, सुभेदार बाळासाहेब कोठाळे आहेत नाव, सचिव शहाजी ढेपे साहेब, कोषाध्यक्ष राजकुमार भराटे साहेब, मार्गदर्शक अरविंद जाधव आणि सदस्य पोपट कोरडे साहेब, पोपट सांगळे साहेब, बाळू कोठाळे साहेब, बळीरामजी ढाळे, बबनरावजी नाईक, सतीश ठाकरे, सखाराम ढवळे, हरिभाऊ कदम, बाळासाहेब राऊत आणि दिनू काका तांबे आणि आपल्या गावातले सर्व फौजी बांधव, सत्कार मूर्ती संपतरावजी गंगारामजी तांबे विधाते, शिवाजी रावसाहेब राऊत, पांडुरंग रघुनाथ बनकर, काकासाहेब दादासाहेब तळेकर, दत्तात्रय रामकिसन बनकर, संदीपान बापूराव रंधवे व बाहेर गावून आलेले सर्व सैनिक बांधव, माझ्या गावातील सर्व आदरणीय वडीलधारी मंडळी, सर्वांना सर्वांना प्रणाम करतो. सर्व मान्यवर बांधव, सर्व शेतकरी बंधू, कर्मचारी बंधू, व्यापारी बंधू, कोणी डॉक्टर असतील, वकील असतील, इंजिनियर असतील, शिक्षक बंधू असतील, प्राध्यापक बंधू असतील, पत्रकार बंधू असतील आणि आज महिला दिनाच्या निमित्ताने उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी, सर्व हे बालसवंगडी, खूप खूप चांगले विचार ऐकायला भेटले आज. साहेब, आमचे संपत मेजर साहेब खूप कठीण परिस्थितीतून इथपर्यंत आलेले आहेत. त्यांच्या वडिलांनी तर खूप शेतामध्ये कष्ट केले हे मी जाणून आहे खूप. आणि एवढं तगडं व्यक्तिमत्व होतं ते. आमचे गंगाराम मामा मी म्हणायचो त्यांना लहानपणी. मी ज्यावेळेस इथं होतो त्यावेळेस ते चांगले तगडे होते. खूप कष्ट, खूप आणि भारदस्त अशी शरीरयष्टी होती त्यांची. हो, यांच्यापेक्षाही आणखीन उंच होते आणि खूप तगडे होते, पण खूप कष्ट केलं. आणि या मातोश्रीनी सुद्धा खूप कष्ट केलं. आणि या कष्टाशिवाय, कष्टाविना संपत्ती नाही. कष्ट केल्याशिवाय कुठल्याही क्षेत्रात तुम्हाला मेहनत केल्याशिवाय मोठं होता येणार नाही. देरे हरीण पलंगावरी ही शिकवण आपल्या साधू संतांची नाही. तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर मेहनत करावं लागेल, कष्ट करावं लागेल, सेवा करावं लागेल. आज खूप चांगले विचार ऐकायला भेटले. आमचे दिनू काका तांबे ते खूप उत्कृष्ट बोलले. आमच्या आवारे सरनी तर सगळं गाव मंत्रमुग्ध करून टाकलं. हो, भारदार असं सूत्रसंचालन केलं. कसं असतंय सर, कॅप्टन साहेब तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मी इथं पहार होता पूर्वी, उदाहरण सांगतो. आणि काय आमच्या गाववाल्याची काहीतरी बैठक होती, पण ती मी पाटोद्याहून आलो होतो इथं. आणि मला चिटकून उभे होते, ते लहान होते त्यावेळेस. मी त्यांना सहज विचारलं, म्हणलं तू काय करतो रे आता? म्हणजे काय नाही, आता दादा गेल्यापासून म्हणजे वडील गेल्यापासून दोन वर्ष घरीच आहे. आता हे चौघजण भाऊ, मी तत्काळ त्यांच्या तिघा भावाला बोलून घेतलं. आता बळीराम भाऊ त्यांचे गेले आणि म्हणलं अरे ह्याला शाळा शिकवा ना म्हणलं, त्याचं शेत खपन ह्याला शाळा शिकवा म्हणलं. तर ते सूर्यभाननी आणि बळीनी म्हणले आम्ही दोघं कुणी बी म्हणले तुमचं ऐकू म्हणले बाबा. आणि बळी त्यांचा जो भाऊ होता त्यांनी शेती ताब्यात घेतली, समजा खाल्ली, पण शाळा शिकवली. म्हणजे दोन वर्ष घरी असलेला मुलगा शाळेत पाठवण्यासाठी मी सहज आम्ही सहज मार्गदर्शन केलं. आज एक लाख रुपये पगाराची नोकरी आहे. लाखाच्या पुढे मला वाटतं पगार असेल. किती? हा, एक लाख तीस हजार रुपये पगार आहे. बघा आता हे कसं असतंय, आपण एक निमित्त आहे, त्यांचंच पुण्य आहे, पण मार्गदर्शन करणं फार महत्वाचं आहे. इथल्या बहुतेक मुलांना मी मार्गदर्शन करत असतो. हो, असो, मला ते माझं सांगायचं नाही, पण लेकरं आमच्या मातीतली खूप चांगली आहेत. हो, आज हे आमचे मिलिटरी मॅन बांधव सगळे आईवडिलाचा खूप चांगला सांभाळ करतात, इथं शिकवण आहे चांगले. हो, गावावर प्रेम करतात, देशावर प्रेम करतात, देवावर प्रेम करतात. आणि म्हणून बांधवांनो, तुम्हाला मी कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि सगळ्यात आवडीची गोष्ट कॅप्टन साहेब तुम्हाला माहीत आहे, मला साधू संतांच्या नंतर जर कोणी आवडत असेल, मी नुसता इथं स्टेजवर नाही बोलत, माझी एक व्हिडिओ कॅसेट प्रदर्शित आहे. साधू संतांच्या नंतर जर मला कोणी आवडत असेल तर ते माझे मला मिलिटरी मॅन बांधव आवडतात. अरे देश राहिला तर आपण राहू, देशच जर वाटोळं झालं, देशच दुसऱ्याच्या ताब्यात गेला, कुठं आपली दुकानं मांडतात, कुठं आपली घरं, कुठं आपली शेती राहणार आहे, ध्यानात ठेवा. म्हणून मिलिटरी मॅन बांधवाला फार मानणारा माणूस आहे मी. आणि म्हणून आताच आवारे सरनी सांगितलं, आमच्या चिरंजीव तुकाराम महाराजांनी सांगितलं, एक तर देव सेवा करा, नाहीतर देश सेवा करा, नाहीतर जनसेवा करा. आणि या तिन्हीत कुठंच जर माणूस नाही बसला तर त्याला शास्त्राने किंमत झिरो दिली. तुमचा प्रपंच किती मोठा असू द्या, तुम्ही देवसेवेत नसताल, देशसेवेत नसताल आणि जनसेवेत नसताल तर तुम्हाला काडीची किंमत नाही. हे शास्त्र आहे, हे माझे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, हे सावता महाराज म्हणतात, हे कबीर महाराज म्हणतात. आणि म्हणून म्हटलेलं आहे, जननी जने तो भक्त जने, दाता जने अशूर, ना जने तो वांज भली मत गमावे नोर. एक तर देव सेवा करणारा मुलगा असावा, देश सेवा करणारा मुलगा असावा, नाहीतर खऱ्या अर्थाने जनतेची सेवा करणारा मुलगा असावा. आणि या तिन्हीत जर कुठंच मुलगा बसला नाही तर त्या मातेने बाळाला जन्म न दिलेला बरा, असं संत सांगतात. आणि म्हणून तुमचं फार मोठं योगदान आहे साहेब. मी एकदा केदारनाथ बद्रीनाथला गेलो होतो आणि बद्रीनाथला गेल्यानंतर त्या गुप्त सरस्वतीच्या तिथं एक गुहा आहे, तर मोठमोठ्या साधू संतांनी तपश्चर्या केली. तिथं मी जाऊन बसलो थोडा. बसल्यानंतर असं आनंददायी वातावरण वाटलं. ए लेकरो थोडं थांबा, मला माहिती आहे आता जेवायचंय तुम्हाला, थोडं थांबा.
नाही, त्याच्यामुळेच मी कालच सांगितलं, माझ्याकडे ज्यावेळेस पोपटराव विठ्ठल आले विधाते, त्यावेळेस त्यांना परवा सांगितलं तुम्ही मिरवणूक लवकर आणा की लोकाला या मान्यवरांचे चांगले विचार ऐकायला भेटले पाहिजेत. आणि लवकर त्याच्यामुळं आत्ता तुम्ही मिरवणूक आणली. आता मान्यवरांचा विचारसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. पोटाच्या तृप्तीबरोबर मनाची तृप्तीसुद्धा झाली पाहिजे. पोटाची तृप्ती तर काय रोजच आपण जेवतो की, मनाची तृप्तीसुद्धा झाली पाहिजे. आणि चांगल्या विचाराने मनाची तृप्ती होत असते. हो, आणि म्हणून या ठिकाणी सांगतो, मी त्या गुहेमध्ये थोडा बसलो. बसल्यानंतर तिथं ते गाईड आले. आल्यानंतर मी म्हणलं ही गुहा, याची मला बरीचशी माहिती होती त्या गुहेची, तिथं काय काय लिखाण झालं. तर त्या गाईडला मी विचारलं, म्हणलं आता इथून चीन किती अंतरावर आहे देश? अहो ते म्हणले बापू इथं आपली मिलिटरी वर बर्फात उभी म्हणले, याच्यावरच आपल्या डोक्यावर बघा, ही सरहद्द आहे म्हणले आपली भारताची अंतिम. म्हणजे मला आश्चर्य वाटलं की तिथं आम्ही एक दिवस थांबलो, इतकी थंडी होती बेमालूम, त्या पाण्यात सुद्धा हात घालू वाटत नव्हता आम्हाला. आणि त्या गाईडने मला सांगितलं इथं आपले मिलिटरी मॅन बांधव नीट आपल्या डोक्यावर वर म्हणले सरहद्द उभे आहेत त्या बर्फामध्ये. मला आश्चर्य वाटलं. अरे म्हणलं काय आमचा जवान देशासाठी हो मरायला तयार आहे, आणि म्हणून तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद देतो. हो, खूप कष्ट करावं लागतं. ते जर तिकडं झोपले आपलं संपलं समजायचा कार्यक्रम. हो, ज्या देशाची मिलिटरी झोपली, फितूर झाली, आपल्या जमिनी गेले आणि घरं गेले आणि दुकानं गेले, काही नाही. पण या बांधवावर सगळं अवलंबून आहे. हे निर्मळ मनाचे बांधव असतात, यांच्याकडे देवसेवा असते, देशसेवा असते, जनसेवा असते. म्हणून यांना मी प्रणाम करतो. संपतरावजी, तुम्ही खूप चांगली देशाची सेवा केली, या माझ्या बाकीच्या बांधवांनी सुद्धा देशाची सेवा केली. मी आवारे सरला मागं म्हणलो होतो, आवारे सर आपला आपल्या मिलिटरी मॅन बांधवांचा मोठा सत्कार सोहळा घ्यायचा आहे, तुम्ही नियोजन करा. पण आमच्या आवारे सरला <laughs> वेळ मिळाला नाही, काय का म्हणा त्याचे योग बी यावं लागतील. आणि आज योग आलेला आहे. अनेक गावचे मिलिटरी मॅन बांधव या ठिकाणी उपस्थित झालेत. मी तुम्हाला प्रणाम करतो बरं. हो, कॅप्टन साहेब, तुम्ही दोन बाजू सांगितल्या. संताचं जेवढं महत्त्व आहे तेवढंच मिलिटरी मॅन. खरं आहे ते, खरं आहे हो. तर मला या निमित्ताने या ठिकाणी माझ्या ग्रामस्थ बंधूंना सांगायचंय, बांधवांना, तुम्हाला आपल्या मुलाला शाळा शिकवा. तुम्ही श्रद्धावान आहात, साधू संतांचा आपल्याला आशीर्वाद आहे, आशीर्वाद मिळत राहील. मुलांना शाळा शिकवा, डॉक्टर बनवा, वकील बनवा, इंजिनियर बनवा, कलेक्टर बनवा. Nothing is impossible, everything is possible. कुठलीच गोष्ट तुम्हाला अशक्य नाही मुलांनो. अरे ओले मुळं भेदी खडकाची ते अंगण अभ्यासाची संघ कार्यशेती. झाडाच्या ओल्या मुळ्या खडकात घुसतात. बघा आता, ज्या खडकात पहार घुसत नाही, टंग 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 करते, आणि त्या खडकामध्ये झाडाच्या ओल्या मुळ्या घुसतात. कश काय घुसतात? लांब जातात. आता बघा, या वडाच्या मुळ्या खडकात कुठंतरी गेलेल्या असतात लांबवर. रात्रंदिवस त्यांचा प्रयत्न आहे अन्न पाणी शोषण करणं. तसं तुम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करा, आपल्या मुलांना शिकवा, अभ्यास करून घ्या, मोठे ऑफिसर बनवा, मोठे चांगले राजकारणी बनवा. आणि काही नाही करता आलं तर निदान आमचे मिलिटरी मॅन बांधव बनवा, बस. आणि देश सुद्धा त्यांचा गौरव करतोय, राष्ट्रपती पंतप्रधान त्यांचा गौरव करतात. हो, असो, मी जास्त वेळ बोलत नाही, बोलण्यासारखं खूप आहे. आम्ही कीर्तनकार आहेत, बोलायला उभा राहिलो तो दोन तास. काल सकाळी मी नगरच्या जवळ दौला वडगावला सकाळ सकाळ दहाला कीर्तन करून आलो. कालच्या रात्री तांदळवाडीला निनगुरपशी होतो. जमल तसं मला राहत नाही. मी आता आजारातून बरा झालेलो आहे, चांगला झालो एकदम. आता कीर्तन आणखी जोमाने करणार आहे. माझ्या साधू संतांचा विचार, माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायचा, संत सावता महाराजाचा, नाथ बाबाचा, नामदेव महाराजाचा विचार माझ्या बांधवाला, माझ्या माता माऊल्याला मिळावा आणि तुमच्या जीवनात संसारात राहून सुख शांती समाधान नांदावा, एवढीच माझी इच्छा आहे. आणि म्हणून तुम्ही सुद्धा परमार्थिक बना, आपल्या लेकराला चांगले संस्कार द्या. हो, तुमची लेकरं मोठी करा, त्यांना शाळा शिकवा. आणि फार मोठा ऑफिसर नाही होत आलं तर पुन्हा सांगतो, त्यांना या देश सेवेसाठी मिलिटरीमध्ये पाठवा, तुमचं कल्याण झालं म्हणून समजा. मी थांबतो या ठिकाणी.
धन्यवाद बापू. अगदी.